नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण कापशीमध्ये आहोत आणि कापशी या गटामध्ये धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट यांच्या पत्नी सौ सारिकाताई धैर्यशील अनपट ह्या अ, हिंगणगाव गटामधून सध्या उभ्या आहेत आणि अ, प्रचाराला सध्या गती आलेली आपण सध्या पाहत आहोत. कापशी या गावामधून सुद्धा अ, अनेक नागरिक आपल्यासोबत आहेत आणि नक्की या गावामध्ये काय विकास कामं झालेत, नक्की या गावाचा कल कोणाकडे आहे, या गावातील लोकांच्या काय अपेक्षा आहेत, हे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि बोलणार आहोत. अ, कदम साहेब आपल्यासोबत आहेत, तर आपले सर्व नागरिक आपल्याबरोबर आहेत. काय सांगचाल, आता अ, निवडणूक चालू आहे आणि प्रचाराला गती आलेली आहे. अनपट साहेब यांच्याकडून काय तुम्हाला अपेक्षा आहेत, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडून काय कामं झालीत, काय सांगचाल?
अ, नमस्कार, मी रवींद्र कदम, विद्यमान उपसरपंच, ग्रामपंचायत कापशी. तसं पाहिलं तर महाराज साहेबांच्या माध्यमातून जे दोंबलकवडीचं पाणी या भागामध्ये आलेलं आहे आणि त्या पाण्याच्या पाणी येण्याच्या अगोदर ह्या भागाची अतिशय बिकट परिस्थिती होती आणि त्यानंतर या ठिकाणचं ऊसाचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तालुक्यामध्ये सध्या चार साखर कारखाने आहेत, परंतु या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र वाढल्यामुळं ते कारखाने अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहेत. दत्ताबापूंच्या मध बाबतीत जर सांगायचं झालं तर अतिशय पळणारा कार्यकर्ता म्हणून बापूंची ओळख आहे. सातारा जिल्ह्यातील पहिला ओढाजोड प्रकल्प जर कुणाच्या माध्यमातून आला असेल तर तो दत्ताबापूंच्याच माध्यमातून आमच्या या कापशी गावामध्ये आलेला आहे. संपूर्ण कापशी गावचा कायापालट हा दत्ताबापूंच्या प्रयत्नातून असेल. महाराज साहेब आणि संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मग ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापशी असेल, अंगणवाडीच्या इमारती असतील, अंतर्गत गटर आणि रस्ते असतील, नवामाळा अंतर्गत रस्ते असतील, सर्व स्मशानभूमी असतील, संपूर्ण कापशी गावचा पाय का कायापालट करण्यामागे महाराज साहेब, संजीव बाबा आणि दत्ता बापूंचा संपूर्ण या तिघांचं सुद्धा आणि माजी आमदारांचं सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे सहकार्य गावाला लाभलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
नक्कीच दत्ताबापूंचं काम चांगलं आहे.
धन्यवाद.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून कामं झालेले आहेत. सासवड गणामधून युवक आहेत, नवीन तरुण युवकाला चेहरा दिल दिलेला आहे, संधी दिली आहे दिलेली आहे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी. असे संतोष कारंडे हे युवक आहेत. काय वाटतं, त्यांच्या माध्यमातून कशी कामं होतील, यांच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
संतोष कारंडे हा सुद्धा एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. निवडणुका जशा जाहीर झाल्या तसं त्यांना आपलं कार्य सुरू केलेलं आहे आणि त्यांना अगोदरच म्हणजे उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर त्याची जी त्यांची जी तळमळ दिसली आम्हाला काम करण्याची, घरोघरी भेटण्याची, ती अतिशय वाखाणण्याजोगी होती आणि दोन्ही उमेदवारांना होम टू होम असं संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे आणि ही दोन्ही माणसं कामाचीच माणसं आहेत आणि त्यांना आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व कापशीकरांनी त्यांना प्रचंड मताधिक्य द्यायचं आहे असं मी सर्वांना आवाहन करतोय.
कापशी गावामध्ये काय अशी कोणती ठोस कामं झालेली आहेत ज्यामुळे लोक आनंदित आहेत आणि आणखीन लोकांच्या काय अपेक्षा आहेत?
कापशी गावामध्ये तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण गावांतर्गत भूमिगत गटर योजना आहे, कुठेही तुम्हाला उघड्यावर गटर दिसणार नाही. अंतर्गत रस्ते डांबरीकरण असतील, कॉन्क्रिटीकरण असतील, संपूर्ण गावचा कायापालट झालेला आहे. बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी गावामध्ये प्र सात सभामंडप झालेले आहेत आणि संपूर्ण गाव हे बाबांच्याच पाठीमागं आहे. आमच्या वाडे वस्तीवर सुद्धा नवामाळा असेल, मोठेवाडी असेल आणि कापशी असेल, तिन्ही ह्यांना वस्त्यांना स्वतंत्र अशी स्मशानभूमी आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापशी एक वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम हे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही यशस्वीपणे पूर्ण करू शकलेलो आहे. धन्यवाद.
नवीन युवक आहेत श्री बोबडे साहेब, काय सांगचाल? आता निवडणूक चालू आहे आणि प्रचारही चालू आहे, काय वाटते तुम्हाला, कल कोणाकडे आहे, विकास कामं कोणाचे झालीत, काय सांगचाल?
नक्कीच हे सांगायची शक्यतो गरज पडणार नाही. अगदी आबालवृद्धांपासून आहे वयोवृद्धांपर्यंत या समाजात जर बघितलं तर अगदीच आत्ताच्या ज्या उमेदवार आहेत त्या अगदी अनुभवी आहेत. त्यांनाही याआधी एक पंचवार्षिक टर्म या ठिकाणी काम केलेलं आहे. अगदी त्यांच्या काळापासून नंतर जे दत्ताबापूंनी या ठिकाणी त्यांच्या पंचवार्षिकमध्ये जी कामं केली ते अतिशय काम, एवढा विकास कामाचा ओघ आहे आणि डोंगर आहे. सांगायला गेलं तर असं म्हणजे विचार करायला लागतो की हा हे काम राहिले, ते काम राहिले. विकास कामाचा खरंच डोंगर आहे. आणि आपल्याच गावात नाही, आमच्या ग- कापशी गावामध्ये तर विकास कामाचा डोंगर आहेच, पण आजूबाजूच्या गावामध्ये जर आपण जर फिरत असतो त्यावेळेस नक्कीच प्रत्येक गावात अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध असेल बापूंच्या कामाबद्दल जर बोललं तर काम विकासाची कामं इतक्या प्रमाणात झालीत की त्यांची ओळख फक्त विकास पुरुष म्हणून करू शकू असं माझं मत आहे.
नक्कीच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट यांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत. त्याचबरोबर आता नवीन युवक आहेत, तळमळीचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत संतोष कारंडे यांनाही बा बाबा असतील, त्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, यांनी एक संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं नक्की ते सोनं करतील अशी आपे आप आप अपेक्षा बाळगू. आणि आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.